तर आज मी बनवते मस्तपैकी वाळक्या चवाळ्याची रस्सा भाजी. तर चवाळं मी आता एकच कुकरला शिट्टी लावलेली आणि शिजवून घेतले ते. आधी भिजून पण घातलं होतं गरम पाण्यात आणि परत एक शिट्टी दिली, चवाळ चांगलं मस्तपैकी शिजले ते. तर आता मी मसाला पण करून घेतला आहे. तर त्यासाठी तर इथे मी एक आता बारकासा बारीक असा खूप छान असा कांदा चिरून घेतला आहे. तर कांदा बघू शकता तुम्ही किती बारीक असा चिरला आहे. त्यासाठी लसूण पण असा ओबडधोबड असा चेचून घेतला आहे. मिक्सरला आज मी काहीसुद्धा मसाला बारीक केलेला नाही, तर असाच साधा आणि सिंपल चवाळ्याची भाजी आता बनवणार आहे. तर इथे चटणी घेतलेली आहे, धने पावडर चटणी आणि ही चिकन मसाला पुडी आहे थोडीशी. तर इथं कढई पण चांगली तापली आता. तर मला पाहिजे तेवढंच आता मी तेल आता ओतून घेते आता. तर तेल पण चांगलं तापलं आहे आता. जिऱ्याची फोडणी मस्तपैकी देते. जिरं जरा जास्त टाकते, खूप छान अशी भाजी लागते. लसूण टाकून घेतला थोडा. तर लसूण पण आता चांगला आता भाजत आला आहे, तळून घेतलाय खरपूस असा. तर कांदा घेते आता टाकून. तर आता गॅस आता कमी ठेवून आता मस्तपैकी आता कांदा लाल भडक होईपर्यंत आता भाजून घेते. तर ओल्या भाज्या खाऊन खाऊन आता खूप कंटाळा आलाय. तर त्यासाठी मी चवाळ सकाळी भिजत घातलेलं. चवाळ गरम पाण्यात भिजत घातलं की लगेच शिजून पण निघते ते. तर आता मीठ टाकून घेते आता. मीठ टाकलं म्हणजे काय होतं, कांदा लगेच तळून पण निघतो, शिजून पण निघतो.
तर कमी गॅसवर आता हे चटणी पण सगळी भाजून घेते मस्तपैकी, तळून निघते त्याच्या. तर चांगला आता तेल सुटेपर्यंत आता मसाला सगळा भाजून घेतला मी. चवाळीची भाजी करायला उशीर लागत नाही, खूप छान अशी. तर आधी कुकरला शिजवून घेतली म्हणजे. तर आता थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली. तर आता गरम पाणी थोडंसं आता ओतून घेते आता. तर इकडे आता माझा पसारा तरी बराचसाच पडला या. तर आता मला गरम पाणी घ्यायचं आहे. ही गरम पाणी आता मी घेतलं आहे. तर आपल्याला पाहिजे तेवढंच आता. खूप छान अशी तरंग पण आला या. तेल पण मी थोडंच ओतलेलं, जास्त तेल ओतलेलं नाही. तर आता उकळी फुटली की शेंगदाण्याचं कूट पण आता टाकून घेते आता मस्तपैकी. तर आता उकळी पण फुटत आली या. शेंगदाण्याचं कूट आता टाकते. फोन हलतोय लई इकडं, एका हातात फोन धरला आहे आणि एका हातानंच भाजी करायची चालली आहे माझी. तर आता शेंगदाण्याचं कूट टाकते. मस्तच अशी चमचमीत आणि झणझणीत चवाळ्याची रस्सा भाजी बनवली आहे. तर अशी एकदा माझ्यासारखी भाजी रस्सा भाजी बनवून बघा, खूप छान आणि टेस्टी लागते. चला तर मग बाय, भेटू असंच पुढच्या व्हिडिओमध्ये.